ज्यावेळेस आजारी पडतो किंवा आपला एखादा आजार आपल्याला त्रास द्यायला लागतो त्यावेळेस आपण दवाखान्याचा आधार घेतो आणि दवाखान्यात जाऊन आपला आजार बरा करण्याचा प्रयत्न करतो. परंतु दवाखान्यात गेल्यानंतर आपला आजार हा कमी होतो किंवा थांबवला जातो. तर आपला ग्रह असा होतो की दवाखान्यामुळे आपल्या शरीरातले सगळे आजार बरे होते, परंतु सगळी दिशा भुले आपली. पहा, दवाखान्यामध्ये आजार फक्त झोपवला जातो, तो शरीराच्या बाहेर काढला जात नाही. आणि मग आपण आपल्या आजार बऱ्या होण्याच्या कल्पनेने डॉक्टर सांगते त्या पद्धतीने पंधरा दिवसात, आठवड्यात, महिन्यात वाऱ्या आपल्या डॉक्टरच्या दवाखान्यामध्ये चालू होते आणि मग त्यांचा कायमस्वरूपाचा पेशंट आपण होऊन जातो.
आपल्याला किती वेळ जाईल घेऊन? किती वेळ आता? सात. आंघोळ्या उरकून घेतो राहिले त्यांचे, कारण मला पुढचं नियोजन
आणि बरं होण्याचा विषय फक्त आपल्या त्या गोळ्या औषधाचा पावर असतो तोपर्यंत आपल्याला आराम वाटतो आणि आपला गैरसमज होतो की बा हे डॉक्टर फार चांगले, त्याच्यामुळे आपला आजार बरा होतोय.
नाही, इकडे काढा.
घरी भरते ना टाइम थोडं नंतर.
परंतु आपला आजार शंभर टक्के शरीराच्या बाहेर काढण्यासाठी आपल्याला स्वतःलाच त्रास घेतला पाहिजे. स्वतःच आपण जर योगा केला तर आपल्या शरीरातला आजार आपण स्वतः शरीराच्या बाहेर काढू शकतो आणि डॉक्टर फक्त आपला आजार झोपू शकतो.
टाळ्या मारा जरा, त्यांना आवाज येतो ती पण आहे.
गोळ्या औषधं खाल्ले की आपला आजार झोपतो आणि आपला ग्रह असा होतो की आपला आजार आता कमी होतोय आणि त्या गोळ्या औषधाचा पावर संपला की आपण झोपेतून उठतो तसा तो आजार पुन्हा उठतो आणि आपल्याला त्रास द्यायला लागतो. त्याच्यामुळं आम्ही डॉक्टरला लोकांना सख सख तोंडावरच बोलतो की तुम्ही फक्त आजार झोपू शकता, शरीराच्या बाहेर आजार काढू शकत नाही. शरीराच्या बाहेर आजार काढायचा असला तर फक्त योगा हा जगामध्ये एकमेव आपल्याला उपचार आहे पहा. त्याच्यामुळं योग हा किती महत्वाचा आहे हे पाहण्यासाठी सर्वांनी मंडपामध्ये येऊन बसण्याची कृपा करायची. आता आम्ही लगेच योगा सुरू करणार आहे. योगावरती बोलत बसलं तर रात्रंदिवस बोललं तरी कमी पडू शकतं, परंतु योग कमीत कमी नाही आपल्याला करता आला तरी आपण समजून घेतला पाहिजे. आपल्या पुढच्या पिढीला योगाशिवाय जगणं मुश्किल आहे पहा. आज परिस्थिती अशी, उपचार पद्धतीच्या तयार झाले त्या तुम्ही एखाद्या हॉस्पिटलला गेलात मोठ्या आणि तुम्हाला एखादा विकार आहे, डायबिटीस, एखाद्याला हार्ट अटॅक आला, अगोदर तुम्ही दवाखान्यात ऍडमिट झाले की डॉक्टर तुम्हाला सांगणार अगोदर लाख दोन लाख रुपये तुम्ही डिपॉझिट भरा आणि मग तुमच्यावरती उपचार सुरू. त्याच्यामुळं पुढच्या पिढीला जर घरचे घरी आरोग्य पाहिजे असलं तर योगा अतिशय महत्त्वाचा आहे पहा. त्याच्यामुळं आता जागतिक पातळीवरती योगा गेलेला असून प्रत्येक शाळेमध्ये योगाचं प्रशिक्षण इथून पुढं आता सुरू होणार आहे. आणि लहानपणापासून ज्यावेळेस योगा सुरू होईल त्याच वेळेस पिढी तंदुरुस्त तयार होईल बा. आणि त्याच्यामुळं आता बारा वर्षाच्या पुढं मुलांना योगाचं प्रशिक्षण प्रत्येक शाळेमधून मिळणार आहे पहा. आणि ज्यावेळेस कंपल्सरी हा योग शाळेत विषय तयार होईल त्याच वेळेस लोक त्याच्याकडं पळायला लागतील किंवा त्याचं महत्त्व आपल्याला कळायला लागत. तर महत्त्व कळण्यापेक्षा आपण प्रत्येक प्रपंचामध्ये सगळ्या गोष्टी त्या सुखासाठी करतो. अध्यात्म सुद्धा आपलं हे आपल्या सुखासाठीच आहे. आणि ह्या अध्यात्माचा जो पाया असेल तर योग हा अध्यात्माचा पाया आहे. त्याच्यामुळं आपण योग हा समजून घेतला पाहिजे, योग केला पाहिजे, तरच आपलं आध्यात्मिक प्रगती सुद्धा या ठिकाणी जास्तीत जास्त होणार. तर आता आपण.